मंडळी, गणपती म्हटलं की आपला सगळ्यांचाच लाडका सण आणि डेकोरेशन काय करायचं इथपासून एक महिन्याआधी सुरुवात असते. आता मी आहे yashoman apte म्हणजेच शुभविवाह या मालिकेतल्या आकाशच्या घरी आणि डेकोरेशन यंदाचं मला ना खूप वेगळं आणि एखाद्या कलाकाराचं डेकोरेशन कसं असावं हे डेकोरेशन म्हणजे रंगमंच उभारला त्याने. यशोमान, खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसं आहेस?
मस्त मस्त, मजेत.
आणि मी म्हटलं जसं डेकोरेशन म्हटल्यावर मुलांचं असं असतं की काय करायचं यावेळी, वेगळं कसं उठून दिसेल आपलं. रंगमंच उभारलायस तू आणि कलाप्रेमीचं म्हणजे कलाकाराचं हे एक वैशिष्ट्य आहे, रंगमंचापासून सुरुवात होते प्रत्येकाची. ही कल्पना कशी सुचली होती की ह्यावर्षी हे डेकोरेशन करायचं?
दरवर्षी आमचं काहीतरी म्हणजे वेगळंच करण्याचा प्रयत्न असतो. म्हणजे अगदी बेसिक फुलं वगैरे किंवा असं बेसिक काहीतरी स्ट्रक्चर करून आम्ही नाही करत. दरवर्षी काहीतरी वेगळं दिसेल काहीतरी. जसं आम्ही आता हे आमचं 55वं वर्ष आहे, तर 50वं वर्ष होतं तेव्हा आम्ही हत्ती केला होता छोटा असा. तर हत्तीवरनं म्हणजे अंबारीत बसून गणपतीचं स्वागत असं आम्ही केलं होतं. पण मागचे 1-2 वर्ष खरंच मला, भावाला, बाबांना वगैरे सगळ्यांनाच एवढा वेळ नसल्यामुळे ॲक्च्युली आम्ही बेसिक डेकोरेशन केलं. आणि स्टेज करायचं किंवा रंगमंच करायचं हे 1-2 वर्षापासून आमचं प्लॅनिंग चालू होतं, पण वेळ मिळत नव्हता. पण म्हटलं 2 वर्ष ऑलरेडी थांबलो आहे आपण, तर यावर्षी वेळात वेळ काढून करूयाच. आणि आत्ता तू म्हणालीस 1 महिना वगैरे, तर एवढ्या लवकर नाही, आम्ही एक 3-4 दिवस आधी सुरू करतो. त्याच्या आधी 1 महिन्याआधी आमचं एक मीटिंग होते छोटीशी घरातल्या घरात की काय करायचं यावर्षी. तर मग यावर्षी आम्ही म्हटलं की यावर्षी हे करूयाच. आणि मग फायनली वेळात वेळ काढून सगळ्यांनी तयार केलेलं आहे स्टेज.
क्या बात आहे. म्हणजे ठरवतो एक महिना आधी करायचं पण ते लास्ट मोमेंटपर्यंत राहतच राहत.
लास्ट मोमेंट, हां, शेवटी आता गणपतीच्या पहिल्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी पहाटे 3-4 वाजेपर्यंत हां काहीतरी चिकटवा चिकटवी वगैरे चालूच असते.
ते रिच्युअल काही ना काही पण रंगमंच उभारलायस तू आणि कॉलेजपासून तू नाटकांमध्ये काम करतोयस आणि आत्ता जेव्हा मालिका फुलपाखरू नंतर आता शुभविवाह, इतकं प्रेम मिळतंय आणि बाप्पाला आपण कलेचे देवताच म्हणतो, तर आता रंगमंच जेव्हा उभारताना त्या सगळ्या आठवणी, कॉलेजच्या आठवणी पुन्हा एकदा डोळ्यासमोर आल्या.
हो, म्हणजे प्रत्येक गोष्ट बनवताना आम्हाला सगळ्यांनाच, म्हणजे मी काय, माझे बाबा काय, माझा दादाने सुद्धा नाटकात कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे आणि त्याची बायको ऋतुजा, ती पण लाईट्स वगैरे करायची. सो आमच्या सगळ्यांच्याच आठवणी आम्ही सगळं बनवताना मग आम्ही रेफरन्सेस काढले सगळे, दीनानाथ मंगेशकर किंवा शिवाजी मंदिर किंवा ह्याचं स्टेज कसं आहे, काय आहे, मग त्याप्रमाणे आम्ही हे स्टेज थोडं सेमी सर्कल असं केलं, इकडे कर्टन्स बनवले, हे बाबांनी बनवलेत.
हो. हां.
त्याच्यानंतर हे प्रोसेनियम बनवलं पूर्ण. मग ह्याच्यावर डिझाईन काय करायचं ते, मग ऑब्व्हियसली नाटक आहे तर मग ते चेहरे जे असतात ते केले. मग सेट बनवला अख्खा, लेवल्स बनवल्या, विंग्स बनवल्या. आणि तुम्ही बघू शकता लाईट्सवर आम्ही पण थोडी मेहनत घेतलेली आहे. थोडे ते लाईट्सचं ते बांडोर वगैरे असतं ते आम्ही बॉक्सचं वगैरे कापून त्याला लावलं आहे. सो जेवढं <laughs> डिटेलिंग करता येईल तेवढं आम्ही केलं.
हां. म्हणजे मी लाईट्सकडे माझं लक्ष नाही गेलं, पण खरंच ते स्टेज लाईट्स ज्या असतात त्या सगळ्या आहेत.
हां, राईट.
खूप म्हणजे मला असं वाटतं बाप्पा पण खुश असणार आहे की असं काहीतरी वेगळं केलं यावेळी.
बऱ्यापैकी रिअलिस्टिक जसं थिएटर असतं तसं करण्याचा प्रयत्न केला.
हो, अगदी अगदी. पण मालिका ही एक उत्तम सुरू आहे, इतकं प्रेम मिळतं प्रेक्षकांचं, तर बाप्पाला thank you आपण खूप कमी किंवा आपण मागत जातो, कधी कधी thank you म्हणायला विसरतो, पण आज आकाश म्हणून किंवा यशोमान म्हणून बाप्पाला कोणत्या गोष्टीसाठी thanks म्हणायला तुला आवडेल आवर्जून?
तू म्हणालीस तसं म्हणजे मी देवाकडे जास्त मागत पण नाही एवढ्या काही गोष्टी. म्हणजे मी एवढी एकच गोष्ट मागतो की सगळ्यांना एक सदसद विवेकबुद्धी दे की कोणालाही तुमच्या वागण्याचा त्रास होणार नाही किंवा कुठल्याही गोष्टीचा त्रास होणार नाही आणि आपण काय जे काय आपल्या आपल्या राज्याच्या किंवा देशाच्या किंवा जगाच्या भल्यासाठी आपल्याला चांगल्या अर्थाने कसं आपलं डोकं वापरून वागता येईल तसं आपण वागूया, म्हणजे सगळ्यांचंच भलं होईल, असा माझा एक थॉट आहे. सो ते मी त्याच्याकडे नेहमी मागतो. आणि thank you तर म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठीच, म्हणजे आता तू म्हणालीस तसं फुलपाखरू झालं किंवा त्याच्या आधीसुद्धा इंटर कॉलेजेट जे करत होतो तेव्हा जे काही बक्षिसं मिळाली वगैरे वगैरे, किंवा यूथ फेस्टिवल करताना जी मला बक्षिसं मिळाली, त्याच्यानंतर सिरियल मिळाली फुलपाखरू, त्याच्यानंतर आता ही सिरियल करतोय. सो चांगलंच होत गेलं आहे टचवूड. आणि बाप्पाच्या कृपेने ह्याच्या पुढे सुद्धा चांगलं चांगलं होत राहू दे आणि चांगले चांगले प्रोजेक्ट्स मिळू देत आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करायला मिळू दे.
येस. पण प्रत्येकाच्या घरात ना एक रिच्युअल असतं की आमच्या फॅमिलीमध्ये ही गोष्ट आम्ही आवर्जून करतो गणपतीला. आपट्यांच्या घरात अशी काय एक गोष्ट आहे की ती दरवर्षी करताच करता तुम्ही?
दरवर्षी म्हणजे तशा बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे गणपतीची पूजा झाली त्याच्यानंतर आवर्तनं असतात, 121 वेळा अथर्वशीर्ष म्हणतो आम्ही. त्याच्यानंतर गणपतीची 1000 नावं आहेत, सो सहस्रनाम त्याची पूजा आज होते, म्हणजे दुसऱ्या दिवशी करतो आम्ही. त्याच्यात सगळ्या ह्या दुर्वा त्याच्या सगळ्या वाहिल्या आहेत, 1000 दुर्वा. आणि एस्पेशली आमची आरती, म्हणजे 1.5 दिवसाचा गणपती असल्यामुळे पहिल्या दिवशी काल संध्याकाळची जी आरती असते ती दणदणीत असते आमची.
वा.
एक सव्वा तास 1.5 तास वगैरे ती चालू असते.
आणि सगळं म्हणजे येई यो विठ्ठलेपासनं सगळं बोंबाबोंब करत, आरडाओरड करत आम्ही.
विडावरी कर वगैरे.
हां, सगळं सगळं ते आम्हाला तेवढं आम्हाला एक वर्षभरात मोठमोठ्याने आरत्या गायचा स्कोप असतो, त्याच्यामुळे पहिल्या दिवशी संध्याकाळची आरती व्यवस्थित मोठी असते आमची.
डेकोरेशन जर तू म्हणजे तू करतोस उत्तम आणि दरवर्षी कल्पकता वापरून करतोस, पण आईला किचनमध्ये हेल्प किती किंवा मोदक बनवायला जमतात का? खाणं तर सगळ्यांना आपल्याला आवडतं, पण
हां, खायलाच मदत करतो मी, बनवायचं काही संबंधच नाही आहे माझा, काहीच हेल्प नाही करत मी. नंतर जेवण झाल्यानंतर आवरायला मी मदत करतो तिला, बाकी <laughs> म्हणूनच तिच्याकडे बघतोय मी, एवढीच मदत आहे माझी.
आई मागून बघते काय बोलतोय. पण काय आठवणी शेअर करायला आवडेल, कारण की इतकी वर्ष तुम्ही गणपती घरात आणताय, तर अशी एखादी मेमरी जी कायम लक्षात राहणार कितीही मोठा झालास तरी, की ही जी फाईन मेमरी आहे ना ती माझ्या डोक्यात कधी जाणार नाही, अशी कोणती
अशी स्पेसिफिक एक मेमरी नाही आहे, पण जसं बघायला गेलं तर प्रत्येक गणपतीची मेमरी आहे. कारण की असं एकदा बनवायला घेतलं ना, एकदा डेकोरेशन करायला सुरुवात झालं, त्याच्यावर त्या गप्पांमध्ये ते विषय निघतातच की आपण म्हणजे एका वर्षी आम्ही पूर्ण शंकराची पिंडी बनवली होती, त्याच्यानंतर एका वर्षी पूर्ण बॅकड्रॉपला असा मोर बनवला होता, त्याच्यानंतर एकदा तुळशी वृंदावन बनवलं होतं. म्हणजे ते तर आम्ही तो फ्रीजचा बॉक्स असतो तो आणला होता, त्याच्यामध्ये तो एक कोनाडा बनवला होता आणि त्या कोनाड्यात गणपती असं. सो ते त्या प्रत्येक डेकोरेशनचीच एक आठवण आहे की आम्हाला ते आठवत जातं की आपण ह्याच्या आधी काय काय केलं आहे आणि प्रत्येक वेळेला आम्ही जे ठरवतो तेव्हा की आता हे सगळं करून झालं, मग आता ह्यावर्षी अजून वेगळं काय करायचं जे अजून जरा वेगळं दिसेल आणि छान वाटेल.
येस, पण यशोमान, नाटकप्रेमी तर तू आहे सुरुवातीपासून, पण आता मालिका सुरू आहे, पुढे नाटक करायची संधी आली तर ती तू ग्रॅब करणार आहेस?
नक्की नक्की, म्हणजे हा प्रश्नच नाही आहे मला. मी नाटक करायची इच्छा खूप आधीपासून आहेच माझी, आणि जसं कॉलेज संपलं तेव्हापासनं किंवा एखाद दोन मी व्यावसायिक नाटकं केली, ती संपल्यानंतर खरं तर माझा टचच गेला आहे, म्हणजे काही केलंच नाही आहे मी. त्याच्यामुळे मी खरोखर आतुरतेने वाट बघतो आहे एका नाटकाची आणि मला खरंच जेन्युइनली करायची खूप इच्छा आहे नाटक.
बाप्पा सगळं ऐकतो आणि यंदा तू डेकोरेशन तसं केलंस तर आपण असं प्रार्थना करूया की लवकर उत्तम नाटक मिळो तुला, कारण का नाटकसुद्धा प्रेक्षक आवर्जून बघतात आणि ती खूप छान गोष्ट आहे की आपण ती जपली आहे आत्तापर्यंत. So thank you so much Yashoman, खूप भारी डेकोरेशन होतं आणि पुढच्या वर्षी काय करशील ह्याची प्रेक्षकांसोबत मलाही उत्सुकता आहे, वेगळं काय करशील. So thank you so much. Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya, उंदीर मामा की जय.
पुढच्या वर्षी लवकर या बोलायची वेळ आली, कारण का 1.5 दिवसाचा बाप्पा आहे आणि आज विसर्जन होतं आहे, सो इमोशनल व्हायला होतं ना दरवेळी.
हो हो, म्हणजे दोनच दिवस येतात, पण 2 दिवस ते सुद्धा आमच्यासाठी खूप मोठे असतात. कारण की म्हणजे मला ह्या गोष्टीचा सगळ्यात जास्त आनंद होतो की त्यानिमित्ताने सगळे नातेवाईक, मित्रमैत्रिणी सगळे येतात, भेटतात, आवर्जून वेळात वेळ काढून येतात आणि भेटणं होतं. सो हे 2 दिवस अगदी म्हणजे जेव्हा बाप्पाच्या विसर्जनाची वेळ येते तेव्हा असं वाटतं की अरे संपले 2 दिवस. पण ते जेव्हा आपण प्राणप्रतिष्ठेची पूजा करतो तेव्हापासनं तो पहिला दिवस संपायला एवढा वेळ लागतो, कारण एवढी माणसं भेटत असतात, त्याच्यामुळे 2 दिवस मजा येते ती.
येस, सो आता मस्त मोदक खाऊन एन्जॉय केला, आता परत शूटिंगला जोमाने सुरुवात करायची आहे. So thank you so much Yashoman, आणि ऑल the best मालिकेसाठी आणि पुढच्या प्रोजेक्टसाठी upcoming.
Thank you, thank you so much.